आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
100% मराठी उद्योजकांच्या विक्री प्रदर्शनाकरिता कोकण बाजार हा मोठा सोशल प्लॅटफॉर्म ठरला आहे. आज जानेवारी 11 रोजी 75व्या कोकण बाजार अमृत सोहळ्याचे मुंबईत दादर या ठिकाणी शानदार उद्घाटन झाले. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. हजारो उत्पादनासह अनेक व्यावसायिक यामध्ये सहभागी झाले आहेत. त्यामुळे कोकणातील विविध उत्पादने एकाच ठिकाणी मिळत असल्याने अनेक जण या कोकण बाजार विक्री प्रदर्शनाला भेट देत आहेत.
कोकण बाजारची सुरुवात ॲक्च्युली 2020लाच झाली जूनमध्ये आणि आज त्याचा आम्ही 75वा विक्री प्रदर्शन सोहळा साजरा करून सेलिब्रेट करतो. आजच्या कार्यक्रमाला या विभागातले आमदार माननीय श्री महेश सावंतदादा आले होते. त्याचबरोबर अनेक प्रतिष्ठित नागरिक, कवी, मराठी अभिनेते प्रदीप वेलणकर, कोकणातील प्रसिद्ध कवी, मराठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध कवी महेश केळुसकर, अनेक पोलीस अधिकारी या सगळ्यांनी भेट दिली. 11 वाजता उद्घाटन झालंय आणि ह्या 2 दिवसाचा कार्यक्रम असणार आहे, आज 11 आणि 12 जानेवारी. आणि या कोकण बाजारच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून, हे चौथं वर्ष आता सुरू होत आहे आणि ह्या 3 वर्षामध्ये हे 75वं कोकण बाजार आहे आणि या कोकण बाजारच्या माध्यमातून प्रत्येक उद्योजक स्वतःला व्यवसाय करण्यासाठी शिकत आहे, व्यवसाय करत आहे आणि त्याच्या व्यवसायाची वृद्धी जी आहे ती 10 ते 30 पटीने वाढली आणि जबरदस्त प्रतिसाद लोकांचा मिळतो, छान मिळतोय. प्रत्येक कोकण बाजार उत्स्फूर्तपणे लोकांच्या सपोर्टमुळे यशस्वी होतो.
सर, प्रत्येक प्रदर्शनामध्ये सध्या इव्हेंट असेल तर सेलिब्रिटींना आमंत्रित करण्यात येतं, तर यामध्ये काही सेलिब्रिटी वगैरे आमंत्रित करण्यात आलेले दिसत नाहीत. याबद्दल आपलं काय मत आहे?
तर असं तुम्ही बघाल की प्रत्येक ठिकाणी असं एक्झिबिशन असतं, सेलिब्रिटी जातात. आमचं कसं आहे की आयोजक म्हणून आम्ही काय जी काही 4-5 लोकांची मुख्य टीम आहे ना, पण जेव्हा आम्ही हा इव्हेंट करतो, कोणता इव्हेंट करतो, तर आमचे जे उद्योजक आहेत ना, हे आमचे कम्प्लिटली टीम मेंबर असतात. आमचे जवळपास 750 प्लस उद्योजक आहेत आणि त्यातले जे काही 40-50 लोक जे काही स्टॉल लावतात, हे 40-50 लोक त्यांच्या रेफरन्समध्ये इन्व्हिटेशन करतात आणि याच्यातनं अनेक सेलिब्रिटी आमच्या या कोकण बाजारला हजेरी लावतात.
किती प्रोडक्ट आहे सर?
किती प्रोडक्ट?
प्रोडक्ट.
तुम्ही ॲव्हरेज पकडा ना, प्रत्येक उद्योजक हा 20-25च्या रेंजमध्ये प्रोडक्ट्स घेऊन येतो आणि असे आमच्याकडे एक 100 प्लस उद्योजक आहेत. सो त्या त्या रेंजमध्ये आपल्याकडे प्रोडक्ट्स आहेत, एक 5-10 हजार प्रोडक्ट्स आहेत. गेल्या 2 वर्षातच मी हा म्हणतो जो आकडा आहे तो 750 प्लस झाला आहे. म्हणजे या मंचाच्या माध्यमातून जवळपास 3-1 हजार उद्योजक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या काम करून गेलेत. मग काहींना जमलं, काहींना नाही जमलं, काही जण मोठे झाले. सो एक 60-65 आमच्याकडे सक्सेस स्टोरीज आहेत, ज्यांनी त्यांचा व्यवसाय पुढच्या लेवलला नेला, ज्यांना आता एक्झिबिशनमध्ये भाग घेण्याची गरज नाही, पण ऑनलाईनच्या माध्यमातून त्यांचं दुकान चालवतात किंवा त्यांचं जे काही सेटअप त्यांनी प्रोडक्शनमध्ये केले त्या गोष्टी ते चालवतात. पण विक्री व्यवसाय हा कोकण बाजारचा मुख्य काम करण्याचा पद्धत आहे आणि त्याच्यामध्ये ही लोक मातब्बर होत चाललेत. आणि जो आम्हाला अपेक्षित आहे की आपल्या कोकणात आपल्या लोकांचं व्यवसाय साम्राज्य असेल, त्या दिशेने आमचं पाऊल चाललं.
सर, सक्सेसफुल उद्योगबद्दल आपण आता बोललात, काही नावं सांगाल का त्यामधली?
याच्यामध्ये आमच्या करुणा कोलतेताई आहेत, सुयश अग्निहोत्री आहेत, त्याच्यानंतर वाशीच्या दिव्या तेलीताई आहेत, ठाण्याच्या सारिका दाटेकरताई आहेत, अलोलिका कुपकर गृहिणी आहे, तिने जस्ट घरातनं केलेला व्यवसाय तो आज म्हणजे एक एक लेडी जस्ट घरी मुलं मोठी झाली काय करू त्याच्यातनं केलेला व्यवसाय सुरू आहे. आज त्यांचा व्यवसाय मोठा झाला आहे. त्याच्यातनं आमच्या म्हणजे आपल्या प्लॅटफॉर्मवरती कोण आहे, समविचार लोक आहेत, आमच्या चारुताई आहेत, त्याला स्वतःला एक प्रॉब्लेम आला की मला सोलापुरी चादर ओरिजिनल घ्यायची, कुठून घेऊ? आणि मग त्यांना कळलं की मला सहज अवेलेबल होत नाही आहे. स्वतःची समस्या ओळखून त्यांनी सोलापुरी चादरपासून प्रोडक्ट्सला सुरुवात केली. आज आज सोलापूरचे म्हणजे जे काही कपड्याचे उत्तम प्रोडक्ट्स आहेत ते त्या सेल करतात. सुमन परब ताई आहेत, या ताई नोकरी करून जस्ट टाइमपास म्हणून म्हणजे आपला व्यवसाय केला पाहिजे म्हणून असं काम करत होत्या. आज त्यांचा व्यवसाय 3 लाखाच्या आसपास पोहोचला आहे. निखिल सागवेकर आहे, तो देखील लॉकडाऊनमध्ये नोकरी सुटली म्हणून त्याने कोकणी मेवा विकायला सुरुवात केली. तो त्याचा व्यवसाय उत्तम करतो आणि आज कोकण बाजार माध्यमातून तो ग्रो झाला आहे. त्याच्यानंतर मृदुला जाधव ताई आहेत, त्या त्यांच्या बेकरी प्रॉडक्ट्सचं काम करतात. त्याच्यानंतर वल्लरी ताई आहेत, त्यांच्या दागिन्यांच्या व्यवसायाचं काम करतात. त्याच्यानंतर आपल्या प्रिया लाड ताई आहेत. प्रिया लाडताईंचं असं स्टोरी आहे की चांगला व्यवसाय त्यांचा चालला होता अगदी, पण मधल्या काळामध्ये लग्न झालं, मुलं झालं आणि मग परत तो कॉन्फिडन्स लूज झाला. पण कोकण बाजारच्या माध्यमातून 50 या कोकण बाजारला आल्या होत्या, आज त्या 75ला पण इथे आहेत आणि आता त्या जबरदस्त व्यवसायाची ग्रीप घेतात. अजून बरीच नावं आहेत मी.
कोकणातले ॲग्री प्रोडक्ट आहे, त्याच्यावर तुम्ही काय केलं तिकडे?
कोकणातल्या
जे कृषी प्रोडक्ट आहे, काजू असेल किंवा आंबा असेल किंवा अशा काही गोष्टी.
कोकण बाजार म्हणजे काय, तर आपली जी काही कोकणातली उत्पादनं आहेत ना, त्यांना विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ करून देणं हा आमचा मागचा हेतू. सो हे प्रोडक्शन ऑलरेडी किती वर्षापासून होत आहे, प्रॉब्लेम काय, त्यांना विकता येत नाही आणि ते विकण्यासाठी आम्ही कोकण बाजार हा त्यांना मदत करतो.
नमस्कार, माझं नाव प्रिया लाड. कोकण बाजारला मी जॉईन झालेले आता 2-2.5 वर्ष होऊन गेलेले आहेत आणि जॉईन झाले मी ऑनलाईन माध्यमातून, फेसबुक थ्रू माझी ओळख झाली. माझी बहीण ऑलरेडी याच्यामध्ये होती, त्याच्यानंतर मग मी जॉईन झाले.
आपण काय नेमकं सेल करता आणि आपल्याला या उद्योगाकडेच वळावं असं का वाटतं?
मी सेल करते आहे, जे आहे प्रोडक्ट्स आहेत ते माझे कुर्तीज आहेत, कुर्ती आहेत संस्कृती कलेक्शनच्या नावाने आणि माझ्याकडे हस्तकलाच्या ह्यानी माझ्याकडे गिफ्टिंग प्रोडक्ट्स असतात आणि लग्नाच्या प्रोडक्ट्स असतात. आणि व्यवसायाला जॉईन होण्याचे हे कारण असं आहे की घरातून काहीतरी करावं महिला, पहिल्यापासून काहीतरी वाटत होतं, घरी बसून काही मिळत नाही असं नाही आहे, पण जॉब सोडला होता मुलांच्या मागे बघण्यासाठी, तर मग काहीतरी व्यवसाय होताच सुरू करायचा म्हणून हा व्यवसाय घेतला आणि तो सुरू केला.
आपण रिटेलर करता, दुसरीकडून आणता प्रोडक्शन आणि ते फक्त सेल करता, तर हे आपलं दुकान वगैरे आहे की फक्त
मी घरूनच करते आणि ऑनलाईन माध्यमातून मिळते, फेसबुक आणि इंस्टाग्राम.
किती वर्ष झाले?
मी 2005 साली माझा हा कुर्त्यांचा बिझनेस म्हणजे कपड्यांचा बिझनेस चालू केलेला आणि रिटेलिंगचा, बाकी गिफ्टिंगचा बिझनेस जवळजवळ ते 3 वर्ष होऊन गेले सुरू केले.
काय काय व्हरायटीज असतात, काय काय आपण व्यवसाय करता, पूर्ण त्या व्यवसायाची थोडीशी माहिती द्या.
व्यवसायामध्ये माझ्याकडे कॉटनचे, स्पेशली कॉटनचे कुर्तीज असतात आणि हे म्हणजे प्युअर कॉटन असतात, तर त्यामुळे एकदम रेग्युलर यूजसाठी खूप लोकांना म्हणजे चांगले वाटतात नाही ऑफिस वेअरसाठी. आणि शॉर्ट कुर्तीज आणि ड्रेसेसमध्ये पण माझ्याकडे कलेक्शन असतं.
कोकण बाजारचा आपल्या व्यवसायासाठी काय फायदा झाला?
भरपूर, सांगू तितकं आम्ही कमी आहे ॲक्च्युली, कारण काय माहिती आहे, छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती नव्हत्या. म्हणजे आता व्यवसायात आपण तर पडतो, महिला आहोत तर आपण वेळ नसतो आपल्याकडे की जाऊन आणखीन काहीतरी शिकावं दुसरीकडे, पण आम्हाला कोकण बाजारमध्ये सगळी ट्रेनिंग मिळाली, right from marketing to selling, कस्टमरशी कसं बोलायचं ह्याची सगळ्या सकळ. आम्ही जेव्हा ह्या व्यवसायात आले तेव्हा ऑनलाईन मार्केटिंग कशी करायची होती माहिती नव्हतं, तर कारण खूप आता हे सगळं ऑनलाईन मार्केटिंग किंवा फेसबुकमध्ये किंवा इन्स्टावरती कसं जायचं आणि बोलायचं हे सगळं आपल्याला आम्हाला इथून कोकण बाजारमधून खरंच खूप एक ट्रेनिंग मिळते ज्याची आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असते. बाकी आपण बाहेर गेलो तर त्याचा आपल्याला फीस भरायला लागते किंवा क्लासेस लावा, असे अटेंड करा, मार्केटिंगचे क्लासेस असतात. पण आम्हाला इथे जॉईन झाल्यावर एक तर एक्झिबिशन्स आमचे लागलेच जातात, पण आम्हाला दर आठवड्याला आमच्याकडे ट्रेनिंग होतं, स्पेशल ट्रेनिंग असतं सरांचं, श्रीकांत सर घेतात, अजय सर घेतात क्लबमार्फत असे. आणि आम्हाला विविध प्रकारे की तुम्ही आपलं फेसबुकवरती कसं तुमचं तुमचं अपिअरन्स हवं किंवा मार्केटिंग करताना पण कस्टमरशी कसं बोलावं, त्याच्यानंतर आपलं सेल्स कसे वाढवावे, वेंडर्सशी कसं अप्रोच व्हावं, ह्याच्या वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला ट्रेनिंग दिलं जातं and that too free of cost.
एक असेच उभे राहा, मला सगळं घेऊन येतो.
आणि किती
हां, माझं नाव अक्षय गणपत गायकर. फ्रूट अँड टी हे माझ्या ब्रँडचं नाव आहे आणि या ब्रँड अंतर्गत मी बरेच ड्रायफ्रूट्स आणि हेल्दी प्रोडक्ट्स विकतो. एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवतो की आज स्टॉलवरती काय काय आहे. सीड्स आहेत, मिक्स सीड्स आहेत. त्याच्यामध्ये पाच बियांचं मिक्सचर आहे: सूर्यफूल, भोपळा, कलिंगड, तीळ आणि अळशी. सर्व भाजलेल्या बिया आहेत, रोस्टेड आहेत. या सेपरेट बियासुद्धा आपल्याला भेटतात, सूर्यफुलाच्या, भोपळ्याच्या, कलिंगडच्या आणि तिळाच्या. त्याच्यानंतर
कितने साल से हो गए कोकण बाजार?
सर्वात जास्त विकलं गेलेलं प्रोडक्ट आहे खजूर बर्फी आहे. खजूर आणि ड्रायफ्रूटची बर्फी आहे ही. याच्यामध्ये साखर किंवा गूळ नाही आहे कुठल्याही प्रकारचं, फक्त खजूर आणि ड्रायफ्रुट्स आहेत आणि होममेड आहे पूर्णपणे. त्याच्यानंतर एक अंजीर बर्फी म्हणून आहे.
कोकण बाजारला किती वर्ष झालं तुम्ही?
मला एक 1.5 वर्ष झालं कोकण बाजारमध्ये स्टॉल लावून. जेव्हा
काय तुमचा एक्सपिरियन्स, कोकण बाजारचा एक्सपिरियन्स कसा आहे?
एक्सपिरियन्स कोकण बाजारचं म्हणजे फक्त एक मार्केट अवेलेबल करून देत नाही आहे कोकण बाजार. त्याच्याबरोबर आम्हाला उद्योजकांना जे काही स्किल्स लागतात, मार्केटिंग किंवा अजून काही, तर त्याचं एक वेगळ्या प्रकारचं ट्रेनिंगसुद्धा ते देतात. दर आठवड्याला आमची मिटिंग असते. तर त्यामध्ये फक्त असं नाही त्यांचं की स्टॉल किंवा ग्राहक किंवा मार्केट उपलब्ध करून दिलं, ते सुद्धा जरुरी आहेच. त्याचबरोबर एक वेगळ्या प्रकारची ट्रेनिंग, कसं कस्टमर हँडल करावं, कसं प्रोडक्ट मॅनेज करावं, ते सगळं ट्रेनिंगसुद्धा, इन शॉर्टमध्ये ट्रेनिंगसुद्धा देतात. ते खूप चांगली गोष्ट आहे.
हे व्यवसाय कधी सुरू केला तुम्ही?
मला एक 2 वर्ष झाली हा व्यवसाय सुरू करून आणि जॉब करून मी हे साईड बिझनेस म्हणून मी चालू करतो.
नमस्कार, मी अश्विन राणे, मुरली गोसंवर्धन गोशाळेमध्ये आपलं स्वागत आहे. माणगाव रायगड येथे आपली देशी गाईची गोशाळा आहे. तिथे आपण पंचगव्याची उत्पादनं बनवतो. त्यामध्ये आपल्याकडे आहेत देशी गाईच्या शेणाच्या गोवऱ्या आहेत, ज्या हाताने थापलेल्या आहेत. कोणताही भाताचा कोंडा किंवा माती तुम्हाला सापडणार नाही. असं प्युअर देशी गाईच्या शेणाच्या गोवऱ्या आपण अग्निहोत्रासाठी वापरू शकता. 50 रुपयाचं पॅकेट आहे, त्यामध्ये 10 गोवऱ्यांचे पीसेस आहेत. त्यानंतर आपल्याकडे या गोवऱ्यांपासून, शेणापासून बनवलेले संब्राणी कप आहेत. त्यामध्ये हवन सामुग्री, लुबान, देशी गाईचे शेण, तूप सगळं मिक्स केलेलं आहे. असं नॅचरल बनवलेले संब्राणी कप आहेत. हे 130 रुपयाचे 12 पीस आहेत. नंतर आपल्याला या शेणाच्या पंत्या आहेत. वन टाईम यूजसाठी या पंत्या आहेत आणि शेणाच्या पंत्या आहेत पवित्र अशा.
एक मिनटं पाण्यामध्ये ठेवायच्या, पाण्यातनं पाणी ॲब्झॉर्ब घेतलं गेल्यानंतर आपण त्यात तेल आणि वाट टाकून पिकवू शकतो.
कोकण बाजारला किती वर्ष झालं तुमचं?
आमची कोकण बाजारला इथे 5 वर्ष झाली.
5 वर्ष. तुमचा एक्सपिरियन्स कसा आहे कोकण बाजारला?
कोकण बाजारचा अनुभव सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आम्हाला जो कस्टमर बेस मिळाला इकडून तो आजपर्यंत कंटिन्यू राहिला बेस आहे. असं नाही की एकदा घेतलं प्रोडक्ट दुसऱ्यांदा घेतलं, तो प्रोडक्ट गेले अनेक वर्ष ती माणसं वापरतात आणि जे आयुर्वेदिक वापरल्यानंतर त्यांना जो रिझल्ट आहे तो फार वर्षानंतर आपल्याला कळतो. तो रिझल्ट आज कळल्यानंतर ते फार आनंदाची गोष्ट आहे की त्यांना नॅचरल गोष्टी वापरल्यानंतर रिझल्ट चांगला येतो.
हे तुमचं दुकान आहे कुठे, शॉप वगैरे आहे की फक्त ऑनलाईन?
मुंबई परेल इथून आम्ही परेल इथून आम्ही मुंबई परेल इथून आम्ही पूर्ण भारतभर कुरिअर करतो.
ओके.
माझं नाव आहे नेहा, माझ्या ब्रँडचं नाव आहे नेहा कलेक्शन. मी प्रॉपर हँडक्राफ्टेड ज्वेलरी बनवते आणि हे सगळं मी घरून बनवते आणि एक्झिबिशन्स आणि ऑनलाईन करते मी. इन्स्टावरून किंवा व्हॉट्सअपला तुम्ही ऑर्डर देऊ शकता मला. आणि आपल्याकडे कस्टमायझेशनसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या कलरमध्ये हवं आहे, कोणत्या साईजमध्ये हवं आहे तसं पण मिळेल. बघू शकता तुम्ही, आपल्याकडे खूप कलेक्शन आहे, युनिक युनिक कलेक्शन आहे आपल्याकडे, बघा तुम्ही. आणि नथींचं कलेक्शनसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप युनिक कलेक्शन आहे आपल्याकडे. अगदी तुम्ही ह्याच्यातसुद्धा कस्टमाइज करून घेऊ शकता, तुम्हाला जसा कलर हवा आहे तसा. इयर कप्स आहे. एक्झिबिशन झाले माझे कोकण बाजारमध्ये, पण एक्सपिरियन्स खूप बेस्ट आहे.
हा व्यवसाय सुरू करायला किती वर्ष झालं तुम्ही?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झालं. काय एक्सपिरियन्स तुमचे?
माझा ॲक्च्युली मी सगळं स्वतः एकटी हँडल करते, अगदी मार्केटिंग सकट, बनवण्यासकट सगळं एकटी हँडल करते. त्याच्यामुळे मी ह्याच्यात कधीच कंटाळा करत नाही.
तुमचं एज्युकेशन कसं झालंय काय?
माझं ग्रॅज्युएशन झालंय, BCom केलंय.
After graduation?
मी ग्रॅज्युएशन सोबतच केलंय, करता करताच मी हे केलं. आणि मी अजूनपर्यंत जॉब नाही केला, मी पहिल्यापासूनच हे बिझनेस करते. लॉकडाऊनमध्ये सुद्धा मी मास्क बनवून सेल केले आणि आत्ता पण हे मला काहीतरी बिझनेसच करायचा होता, त्या हिशोबाने मी.
ताई, कोकण बाजारशी कसे तुम्ही संबंधित झाला?
ॲक्च्युली मी एक्झिबिशन्समध्येच कॉन्टॅक्ट मिळाला मला, पण मी नंतर सरांशी कॉन्टॅक्ट करून मग मी स्टॉलसाठी रिक्वायर केलं आणि मी मेंबरशिप घेतली आणि मग तसं मी आता करते, मी त्यांचे कंटिन्यू एक्झिबिशन्स करते, रेग्युलर 3 एक्झिबिशन्स मी त्यांचे केले.
माझं नाव वर्षा मंगेश दिवाळे. माझ्या ब्रँडचं नाव आहे परिवार कलेक्शन. मी कोकण बाजारमध्ये एक वर्षापासून ज्वेलरीचा बिझनेस करते आहे. मला इथे खूप चांगले ग्राहक मिळालेले आहेत आणि या मंचाचे जे सगळे कार्यवाहक आहेत, अजय सर, कोकाटे सर वगैरे असे सगळे जे आमचे सगळे मेंबर्स आहेत, प्लस इकडचे सह उद्योजक, यांचं सगळ्यांचं खूप छान असं आम्हाला हे मिळतं.
साथ मिळतो. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीज आहेत. मोत्यांच्या ज्वेलरी आहेत, गोल्डन ज्वेलरी आहेत, अमेरिकन डायमंड.
या सर्व आपण बनवता की रेडीमेड आणता?
मी वेगवेगळ्या काही गोष्टी मी स्वतः बनवते, जसे हे हँडमेड ज्वेलरी आहे, हे आम्ही स्वतः बनवते. काही गोष्टी मी असेंबल करते, वेगवेगळ्या प्रकारचं रॉ मटेरियल जमा करून त्यांना मी एकत्र
पूर्ण वेळ हाच व्यवसायात आपण आहात की?
हो, मी पूर्ण वेळ हाच व्यवसाय.
कुटुंबाची जबाबदारी सांभाळून हे सर्व चालू आहे. आणि कुठे दुकान आहे का आपलं?
नाही, मी घरूनच करते, ऑनलाईनमधून मी करते. त्यामुळे कोणाचं काही ऑर्डर असेल तर आम्ही घरपोच
किती वर्ष झालं?
या सर्व
याच्यामध्ये मी एक वर्षापासून आहे.
कोकण बाजाराचा आपल्याला यासाठी किती फायदा झाला?
कोकण बाजाराचा मी म्हणेन की खूपच चांगला फायदा झाला, कारण आम्हाला व्यवसाय कसा करावा याचं मार्गदर्शन आम्हाला कोकण बाजारमधूनच मिळालं.
ओके, बस.
या.
नमस्कार, माझं नाव रचना केणे. माझ्या ब्रँडचं नाव आहे आभा ऑर्गॅनिक्स. मी कोकण बाजारबरोबर गेल्या 2 वर्षांपासून संलग्नित आहे. मी स्वतः हँडमेड सोप्स आणि organic skin hair care products बनवते, completely natural, without any side effects, काही केमिकल्स न वापरता, कारण आजच्या काळाची गरज आहे ती. आणि मी तर सगळ्यांना आग्रह करेन की तुम्ही पण अशा नॅचरल ऑर्गॅनिक स्किन आणि हेअर केअरकडे वळा.
काय काय प्रॉडक्ट आहे तुमचे?
माझ्याकडे सोप्स आहेत, फेस वॉश आहे, फेस पॅक्स आहे, हेअर सीरम आहे, हेअर ऑइल आहे, शॅम्पू, कंडिशनर, नंतर सौंदर्य प्रसाधनांमध्ये पण विदाऊट एनी केमिकल सौंदर्य प्रसाधन आहेत, म्हणजे लिपस्टिक आहे, कॉम्पॅक्ट आहे, त्याचप्रमाणे लहान मुलांसाठीचे साबण आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे.
आपल्या या उद्योगधंद्यासाठी कोकण बाजार या संकल्पनेचा आपल्याला किती फायदा झाला?
कोकण बाजारामुळे खूप छान रीच मिळालेला आहे. हा असा प्लॅटफॉर्म आहे की म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन आम्हाला दोन्ही प्रकारे हेल्प करतो आणि ह्याचा खूप सुंदर उपयोग म्हणजे कोकण बाजाराचे ग्राहक खूप छान आहेत, ते आम्हाला हर पद्धतीने सपोर्ट करतात आणि कोकण बाजारची टीम अर्थातच खूप छान आहे, खूप छान मेंटॉरिंग करते.
रोल.
नमस्कार. आम्ही कोकण बाजारामध्ये दादरला शिवाजी पार्कला आहोत, स्काउट गाईड हॉलमध्ये. आम्ही आमचं प्रॉडक्ट लाईट पल्प घेऊन आलो आहे. आम्ही आंबे बरेच वर्षापासून विकत आहोत, पण मागच्या 2 वर्षापासून आम्ही याच्यात वन स्टेप अहेड गेलो आहे आणि मँगो पल्प घेऊन आलो आहे मार्केटमध्ये अलॉंग विथ the mangoes. Mango पल्पची ही अर्ध्याची बॉटल आम्ही 200ला विकत आहोत आणि हे अस्सल देवगड हापूसपासून बनवलेलं आहे. एक वर्षाची गॅरंटी अवेलेबल आहे. सो आम्ही हा जून मॅन्युफॅक्चर्ड होता, अजून आपण हा 6-7 महिने नक्कीच यूज करू शकतो.
कोकण बाजाराशी आपण कसे संबंधित झाला?
फेसबुक पेजला फॉलो केलेलं आहे, तिथून आम्हाला याची माहिती मिळाली आणि मग आम्ही त्यांच्याकडे चौकशी केल्यावर त्यांच्याकडून चांगला रिस्पॉन्स आला आणि त्याच्यानंतर आम्ही इथे जॉईन झालो. आतापर्यंत आमचा एक्सपिरियन्स चांगला आहे. आम्ही पहिल्यांदा कोकण बाजाराच्या या स्टॉलमध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवली आहे. अजूनपर्यंतचा एक्सपिरियन्स आमचा नक्कीच चांगला आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.